कादवा नदीत आढळला महिलेचा मृतदेह. नाशिक जिल्ह्यातील ओझर परिसरात बेपत्ता झालेल्या महिलेबाबत एक धक्कादायक घटना समोर आली आहे. काल दिनांक 19 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजल्यापासून महिला बेपत्ता होती. आज म्हणजे 20 सप्टेंबर रोजी तिचा मृतदेह पिंपळगाव बसवंत येथील कादवा नदीत सापडला आहे. मृत महिलेचे नाव आशा नंदू भालेराव, वय 53, राहणार निवृत्तीनाथ नगर, ओझर मिग असे आहे. काल सकाळपासून त्या अचानक घरातून बेपत्ता झाल्याने कुटुंबियांनी ओझर पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली होती. पोलिसांनी शोध मोहीम सुरू केली होती, परंतु त्यात काही यश मिळाले नाही. दरम्यान आज सायंकाळी 7:30च्या सुमारास पिंपळगाव टोल नाक्याजवळील कादवा नदीच्या पाण्यात मृतदेह आढळून आला. नागरिकांनी पोलिसांना माहिती दिल्यानंतर पिंपळगाव बसवंत पोलीस घटनास्थळी दाखल झाले. तपासणी केली असता तो मृतदेह आशा भालेराव यांचाच असल्याचे स्पष्ट झाले. महिलेचा मृत्यू नेमका कसा झाला हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. आत्महत्या, अपघात की इतर काही कारण याची चौकशी पोलीस करत आहेत. मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला असून वैद्यकीय अहवाल आल्यानंतरच मृत्यूचे खरे कारण समोर येईल. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. कालपासून बेपत्ता असलेली महिला आज मृतावस्थेत सापडल्याने कुटुंबियांवर शोककळा पसरली आहे. या प्रकरणी पिंपळगाव बसवंत पोलीस ठाण्याकडून पुढील तपास सुरू आहे.